भारतातील निर्यात शुल्क आणि बांगलादेश आयात शुल्कामुळे कांदा बाजारभाव दबावात येण्याची शक्यता. निर्यात शुल्क तात्काळ मागे घ्या, केशव सूर्यवंशी. बाजारात येणार असल्याने तेथील सरकारने भारतातून आयात केलेल्या कांद्यावरती दहा टक्के आयात शुल्क लावलेले आहे. बांगलादेशचे दहा टक्के व भारताचे वीस टक्के. यामुळे भारतातील कांद्याच्या बाजारभावावर दबाव निर्माण होऊन बाजारभाव कमी होण्याची शक्यता आहे. बांगलादेश हा भारतातून जास्तीत जास्त प्रमाणात कांदा आयात करणारा देश आहे. तरी देखील त्या देशातील शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेऊन तेथील सरकार कांद्याला चांगल्या प्रमाणात बाजारभाव मिळावा त्यासाठी कांदा आयातीवर शुल्क लावतात. परंतु भारत हा सर्वात मोठा कांदा निर्यातदार असूनही सरकार राजकीय स्वार्थासाठी कांद्यावरती निर्यात शुल्क लावून शेतकऱ्यांचा शोषण करत आहे. तरी तात्काळ निर्यात शुल्क मागे घ्यावे अशी मागणी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांनी केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा प्रतिनिधी.
मोदी सरकारचं कांद्याविषयक धोरण आयात निर्यातीचं धरसोड वृत्तीचं आहे. मला चांगलं आठवतं, आयात निर्यातीबाबतीत एकदा केंद्र सरकारने बांगलादेशला जो कांदा चालला होता आपला, तो अचानक आपली कांदा निर्यात बंद केली आणि बंद केल्यानंतर शेख हसीना आपल्याकडे आल्या होत्या आणि त्यांनी आपल्या पंतप्रधानांना विनंती केली होती की कुठ कसंही करून ही निर्यात बंद करू नये. ऐकलं नाही आणि शेख हसीनाने त्यावेळेस चालाकी करून तिथून कांद्याचं बियाणं नेलं आणि तिथल्या बांगलादेशामधील शेतकऱ्यांना कांदा लावण्यासाठी प्रोत्साहन दिलं, बियाणं वाटप केली. त्याच्यानंतर त्यांना विविध प्रकारचे आमिष दिली. मागील वर्षी कांद्याचे बांगलादेशमध्ये भरपूर भाव वाढले, तरी त्या सरकारने कुठूनही कांदा आयात केला नाही, कारण त्या शेतकऱ्यांना ती कांद्या लावण्याची चटक लागावी म्हणून. परंतु आता आपल्या देशात अशी परिस्थिती झालेली आहे की आता बांगलादेशचा कांदा निघावर आला आणि कांदा सुरू झाल्यानंतर त्यांनी कांद्यावर म्हणजे त्यांच्याकडे येणाऱ्या कांद्यावर आयातीवर त्यांनी दहा टक्के निर्यात शुल्क आयात शुल्क लावलेलं आहे. आणि आधीच आपलं केंद्र सरकारने निर्यातीवर वीस टक्के निर्यात शुल्क लावलेलं आहे. आता ते दहा टक्के आणि हे आपल्या भारत सरकारने लावलेले वीस टक्के असे मिळून निर्यातदारांना तो माल आता परदेशात पाठवणं परवडनासं झालेलं आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी कांद्याचे बाजारभाव हे दबावात आलेले आहे. माझी केंद्र सरकारला कळकळून विनंती आहे की त्यांनी कांद्यावर लावले वीस टक्के निर्यात शुल्क तत्काळ हटवावं आणि आपल्या भारत देशातील शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय द्यावा, अन्यथा हा शेतकरी पूर्णपणे देशोधडीला लागेल, पूर्णपणे नेस्ता नाबूत होईल. धन्यवाद.